नवरात्रीचा उत्साह राहता तालुक्यातील निमगावमध्येही चांगलाच पाहायला मिळाला. साई मल्हार प्रतिष्ठानतर्फे आयोजित नवरात्री उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडला. राहता तालुक्यातील निमगाव येथे साई मल्हार प्रतिष्ठानतर्फे गेल्या सतरा वर्षांपासून सातत्याने नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. यंदाही नऊ दिवस पारंपरिक जल्लोषात हा उत्सव साजरा करण्यात आला. रोज संध्याकाळी पारंपरिक गरबा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुले, महिला आणि वयोवृद्धांसाठी खुला ठेवण्यात आलेला हा मंच विशेष आकर्षण ठरला. महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. सहभागी महिला म्हणाल्या की साई मल्हार प्रतिष्ठानने सुरक्षित आणि उत्साही वातावरण उपलब्ध करून दिल्याने नवरात्रीचा आनंद द्विगुणित झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही महिलांसाठी खास बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामध्ये पैठणीसारखी आकर्षक बक्षिसे विशेष आकर्षण ठरली.
अ, साई मल्हार प्रतिष्ठानमध्ये नवरात्र उत्सव अगदी जोमात अ, साजरा केला जातो. मी इ- इथे निव्वळ अम, दहा बारा वर्षांपासून गरबा करायला येत असणार. अ, जो मंच यांनी उपलब्ध करून दिलेला आहे तो अगदी सेफ आहे आणि इथं कोणत्याही प्रकारची अ, भीतीदायक भावना आत्तापर्यंत आलेली नाही आहे. अ, घरी जाण्यासाठी खूप उशीर झाला तरीही अ, या मंडळाचे अ, सर्व म, कार्यकर्ते अ, घरी जाईपर्यंत त्यांचा अ, सहवास लाभून देत असतात. ते कंटिन्यू हे भास करून देत राहतात की तुम्हाला जाण्यासाठी अगदी सेफ आहे सगळं आणि अ, क कसल्याही प्रकारची भीती नाही आहे आणि अ, मी खूप खूप आभारी आहे.
आनंद मिळतो.
अ, ज्या प्रकारचं इथं वातावरण उपलब्ध करून दिलेलं आहे, अ, जेवढा वेळ इथं साजरा केला जातो, इथं आरती होती, त्यानंतर गरबा खेळायला जेवढा वेळ दिला जातो, वेगवेगळ्या प्रकारचे अ, बक्षीस अ, ठेवले जातात, अ, बायकांसाठी अ, पैठणी साडी वगैरे, तर त्या प्रकारे खूप जास्त आनंद भेटतो की एवढा तरी वेळ वर्षातनं खूप आनंदाने साजरा करायला भेटतो.
यामध्ये तुम्ही श्रेय कोणाला द्याल सगळं या कार्यक्रमाचं?
या कार्यक्रमाचं श्रेय आपल्या अम, पूर्ण साई मल्हार प्रतिष्ठानला, त्यांचे अध्यक्ष, सचिव, सर्व अ, जेवढे कार्यकर्ते आहेत, जे अ, असून नसून सगळ्या प्रकारे इथं सहभागी होतात त्यांचं.
याबाबत साई मल्हार प्रतिष्ठानचे संस्थापक व निमगावचे सरपंच कैलास कातोरे यांनी अधिक माहिती दिली आहे. या कार्यक्रमाला साई मल्हार प्रतिष्ठानचे संस्थापक व निमगावचे सरपंच कैलास कातोरे, अध्यक्ष मंगेश कातोरे यांच्यासह प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
साई मल्हार प्रतिष्ठान आयोजित नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस यंदा धूमधडाक्यात आम्ही साजरा करीत आहोत. या उत्सवासाठी यंदा आम्हाला महिलांची जास्तीत जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे आणि जे आपण दिसत असन जे राऊंड बनवले दांडिया खेळण्यासाठी अक्षरशः इतकी गर्दी झाली का जे बनवलेले राऊंडसुद्धा अक्षरशः कमी पडून राहिले. त्या राऊंडमध्ये नऊ दिवस दांडिया, गरबा आणि नवीन महिलांचा प्रकार जो छकडी खेळण्याचा कार्यक्रम इथं आम्ही रोज नऊ दिवस घेऊन राहिलो. त्याच जगदंबा मातेचा प्रसाद म्हणून शारदीय नवरात्र म्हणून ज्या महिलांसाठी रोज येवल्याची लाडकी पैठणी असन, किचन सेट असन, अशा विविध प्रकारच्या भेटवस्तू आम्ही लकी ड्रॉ म्हणून साजरा ठेवीत राहिलेले आहे. तर यासाठी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साई मल्हार प्रतिष्ठानचे सर्व सभासद सहकारी यांनी जास्तीत जास्त परिश्रम घेऊन हा कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी निमगाव कोराळे मधील निमगाववाडी या भागामध्ये साई मल्हार प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या माध्यमातून नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. या नवरात्र उत्सवाला जवळजवळ सतरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे साई मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने गणेश उत्सव सुद्धा अतिशय मोठ्या थाटामाटात साजरा केला जात असतो. तर गणेश उत्सवाला सुद्धा जवळजवळ आमचे बावीस वर्ष पूर्ण झालेले आहे. एवढ्या बावीस वर्षामध्ये भरपूर काही असा अनुभव आम्हाला या साई मल्हार प्रतिष्ठानच्या परिवारामध्ये बघायला भेटला. कारण सुरुवातीपासून तर आतापर्यंतचा मोठा प्रवास बावीस वर्षाचा आहे. सुरुवातीचा काळ आणि आत्ताचा काळ खूप मोठा फरक आहे. कारण खऱ्या अर्थानं जर बघितलं, आज तुम्ही साई मल्हार प्रतिष्ठानच्या गणपती उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, यामध्ये जास्तीत जास्त संख्येने म्हणलं तर महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असते. नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही आता बघितलं असाल का मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा टिपता येणार नाही एवढी गर्दी या ठिकाणी साई मल्हार प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये महिलांची संख्या जास्त आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आधारस्तंभ, त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेस खंबीर पाठीशी उभे राहणारे आमचं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे सुजयदादा विखे पाटील हे कायम आमच्या पाठीशी उभे असतात आणि साई मल्हार प्रतिष्ठानला कायम पाठीवर थाप देऊन त्यांचं प्रोत्साहन वाढवत असतात. कारण ज्यावेळेस ही परिस्थिती ज्यावेळेस माध्यमातून आम्हाला ती मिळते त्याचा नक्कीच आम्हाला आनंद होत असतो. यामध्ये साई मल्हार प्रतिष्ठानचे सर्व सहकारी असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, खजिनदार असतील, सर्व सहकारी असतील, या सर्वांच्या मेहनतीला हे रूप साई मल्हार प्रतिष्ठानचं दिसत असतं. ते नवरात्रोत्सव असो किंवा गणेश उत्सव असो, ह्या नवरात्रीमध्ये आम्ही वेगवेगळे बक्षिसे या ठिकाणी काढत असतो, लकी ड्रॉ काढत असतो. त्यामध्ये विविध किचनचे सेटअप असतात, त्यामध्ये महिलांसाठी रोज पैठणी या ठिकाणी आम्ही काढत असतो. गणपती उत्सव झाल्यानंतर, नवरात्र उत्सव झाल्यानंतर विजयादशमीच्या दिवशी आम्ही विजयादशमीच्या दिवशी हबप इंदुरीकर महाराज यांचाही कीर्तनाचं आयोजन त्या ठिकाणी दसरा महोत्सव म्हणून आम्ही साजरा करत असतो. त्या कीर्तनासाठी इंदुरीकर महाराजांचं प्रबोधन त्या ठिकाणी निमगाव खंडोबा मंदिर या ठिकाणी केलं जात असतं. अतिशय सुंदर कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जातो. अक्षरशः त्या परिसरात पूर्ण बाजार तळ गच्च भरतो आणि विजयादशमीचा आनंद त्या ठिकाणी खरा सण म्हणून साजरा केला जातो. असा नियोजन साई मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने सर्व या ठिकाणी केलं जात असतं. धन्यवाद.
स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने उत्सवात सहभाग घेत गरब्याचा आनंद लुटला. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.